विटयात आरपीआयच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त खानापूर तालुका Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं विटा येथील चौकातील डॉक्टर आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार सुहास बाबर, माजी नगरसेवक अनिलप्पा बाबर, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव पाटील, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, तहसीलदार योगेश्वर टोंपे, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर, गटविकास अधिकारी doctor Santaji Patil, Republican Party of इंडियाचे खानापूर तालुका अध्यक्ष नवनीत लोंढे, सांगली जिल्हा वकील संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार लोंढे, महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी तोरणे, महिला आघाडीच्या खानापूर तालुका अध्यक्ष निकिता लोंढे, सांगली जिल्हा कलाकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील तोरणे, युवकचे खानापूर तालुका अध्यक्ष अजय सकटे, युवा नेते अमीर मुलानी, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत कांबळे, तालुका उपाध्यक्ष Suresh Kamble, social media I T सेलचे तालुका अध्यक्ष साहिल वाघमारे, बशीर मुजावर, गणेश पवार, अविनाश बोले, नितीन कांबळे यांच्यासह आरपीआयचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. मी Navneet Londhe, Republican Party of India Khanapur तालुका अध्यक्ष. आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र बापू खरात व माझ्या सर्व आर पी आयचे माझे कार्यकर्ते यांनी मिळून आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व समाजाला एकत्र करून सर्वांना अधिकार दिले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे तीन मंत्र जरी बाबासाहेबांच्या सगळ्यांनी घेतले तर आज सर्व समाज, सर्व गोरगरीब सुखी होतील. आज जयंतीनिमित्त मी सर्वांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे हा माझा संदेश देत आहे. आज इथे सांगली जिल्हा अध्यक्ष कलाकार संघटनेचे आमचे सुनील तोरणे यांनी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे व महायुतीतर्फे आज येथे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. तसेच प्रथम या खानापूर व आटपाडी मतदारसंघाचे आमदार सुहास भैया बाबर यांच्या हस्ते अनिल अप्पा बाबर यांनी आम्ही सर्वांनी मिळून बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पगुच्छ अर्पण केला व फटाकड्याचे आतषबाजी केली. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पूर्ण खालू खानापूर तालुक्यामध्ये एकदम जोशात साजरी करण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे आणि असेच सर्व गोरगरिबांची सर्वांनी सेवा करावी. आजच्या ह्या जयंती दिनी आम्ही सर्वांनी
संकल्प केला.
संकल्प केला आहे. एवढे बोलून जय भीम.
आज सर्वांना प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सुनील भाऊ तोरणे, कलाकार संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज विटा शहर येथे बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणी सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खानापूर तालुका, आटपाडी तालुका व कलाकार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी लाडू वाटप, जिलेबी वाटप, गोरगरिबांना खाऊ वाटप केलेलं आहे. तर हा आमच्यासाठी आनंदाचा आणि देशाचे सण आहेत, बारा सण आहेत, त्यापैकी हा महत्त्वाचा सण आहे आमच्यासाठी. कारण माणसात माणसातला माणूस जर कुणी दावला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दावला असेल. आज जी माणसाची प्रकृती आणि जी घटना लिहिली, ह्या घटनेद्वारे आज संविधानाद्वारे आपला देश चालत आहे. आणि आमच्या गोरगरिबांना, कलावंतांना, आमच्या सर्व ह्या देशवासियांना बाबासाहेब आंबेडकरांचा गर्व आहे की बाबासाहेबांनी संवि संविधान दिल्यामुळं आज आम्ही इथं बोलू शकतो, आज आम्ही समाजात वावरू शकतो. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.